डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्या.
आपल्या अवतीभोवती अनेक प्रकारच्या वनस्पती असतात. काही वनस्पतींना फुलं येतात, काही वनस्पतींना फुलं येत नाही. ज्या वनस्पतींना फुलं येतात अशा वनस्पतींना सपुष्प वनस्पती असं म्हणतात. माझ्याकडे ज्या सपुष्प वनस्पती आहेत त्यांच्यामध्ये गुलमोहर आहे, त्याच्यानंतर धोत्रा ही वनस्पती आहे, त्याच्यानंतर मोगरा ही वनस्पती आहे, फुलझाड आहे. तर या वनस्पतींना फुलं येतात म्हणून त्यांना सपुष्प वनस्पती म्हणतात. पण काही वनस्पतींना फुलं येत नाही. उदाहरणार्थ भूछत्र असेल, नेचे असेल, शैवाल असेल, या वनस्पतींना फुलं येत नाही म्हणून त्यांना अपुष्प वनस्पती म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, फूल हे वनस्पतीचे सर्वात महत्त्वाचे अवयव आहे, सर्वात महत्त्वाचा भाग आहे. कारण वनस्पतीमध्ये प्रजनन करण्याचं काम फुलांच्या माध्यमातून होतं. वनस्पती एका पिढीतून दुसऱ्या पिढीमध्ये संक्रमित होतात, त्यांचा नवीन पद्धतीनं त्या ठिकाणी उगम होतो. त्याच्यासाठी फूल हे सर्वात महत्त्वाचं अवयव या ठिकाणी आपल्याला अभ्यासायचं आहे. या फुलाची रचना आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. माझ्याजवळ गुलमोहरचं एक फूल आहे. बघा, या फुलाच्या सर्वात बाहेरचा भाग जर तुम्ही बघितला तर याला इंग्रजीमध्ये कॅलिक्स म्हणतात, मराठीत निदलपुंज असं म्हणतात. हा 5 पाकळ्यांनी बनलेला असतो. काही फुलांमध्ये त्या मोकळ्या असतात, काही फुलांमध्ये म्हणजे धोत्र्याच्या फुलामध्ये त्या चिकटलेल्या असतात. बघा, तर ह्या पाकळ्या हिरव्या रंगाच्या असतात आणि कळी अवस्थेमध्ये फुलाच्या आतील भागाचं रक्षण करण्याचं काम निदलपुंज हा भाग करतो. आता निदलपुंजाच्या या पाकळ्या मी या ठिकाणी मोकळ्या करतो. बघा, हा सर्वात बाहेरचा भाग आहे, त्याला निदलपुंज असे म्हणतात. निदलपुंजानंतर फुलाचा दुसऱ्या क्रमांकाचा भाग असतो, त्याला आपण दलपुंज असं म्हणतो. इंग्रजीमध्ये करोला असं त्या भागाला म्हणतात. हा भाग पाकळ्यांनी बनलेला असतो. काही फुलांमध्ये 5 पाकळ्या असतात, काही फुलांमध्ये भरपूर पाकळ्या असतात. विद्यार्थी मित्रांनो, या पाकळ्या रंगीबेरंगी असतात, कारण कीटकांना आकर्षित करून घेण्यासाठी अशा प्रकारची योजना फुलांमध्ये या ठिकाणी आपल्याला दिसते. तर या पाकळ्या सुद्धा मी या ठिकाणी आता तुम्हाला मोकळ्या करून दाखवतो. बघा, गुलमोहरच्या फुलाला 5 पाकळ्या असतात. या पाचही पाकळ्या एकमेकांपासून मोकळ्या असतात, फ्री असतात. काही फुलांमध्ये त्या चिकटलेल्या असू शकतात.
अशा पद्धतीनं फुलाच्या दुसऱ्या मंडलानंतर आता आपल्याला फुलाचा तिसरा भाग दिसेल, त्याला पुंकेसर असं म्हणतात. या पुंकेसरामध्ये परागकण तयार होतात. परागकणांना पुरुष बीज असं सुद्धा म्हणतात. हे परागकण कीटकांच्या माध्यमातून, वाऱ्याच्या माध्यमातून एका फुलापासून दुसऱ्या फुलापर्यंत वाहून नेले जातात. बघा, अशा पद्धतीनं या पुंकेसराचे भाग सुद्धा मी तुम्हाला आता मोकळे करून दाखवतो. पुंकेसरामध्ये पुरुष बीज तयार होतात. हा फुलाचा तिसरा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. अशा पद्धतीनं फुलाच्या तिसऱ्या भागानंतर फुलाचा आता सर्वात शेवटचा, सर्वात आतला भाग आपल्याला दिसेल, त्याला स्त्रीकेसर म्हणतात. आणि स्त्रीकेसरमध्ये स्त्रीबीज तयार होतात. या स्त्रीकेसरच्या तळाला एक फुगीर भाग आपल्याला दिसतो, त्याला अंडाशय म्हणतात. या अंडाशयामध्ये स्त्रीबीज तयार होतात आणि हे स्त्रीबीज आणि पुरुष बीज यांचं मिलन झाल्यानंतर, संयोग झाल्यानंतर नवीन वनस्पतीचा जन्म होण्याची प्रक्रिया निसर्गामध्ये सुरू असते. अशा प्रकारे अवतीभोवती जे अनेक फुलं असतात त्या फुलांची रचना साधारणतः अशा पद्धतीची असते. प्रत्येक फुलाला चार भाग असतात, चार मंडल असतात. सर्वात बाहेरचं मंडल त्याला निदलपुंज म्हणतात. दुसऱ्या क्रमांकाच्या मंडलाला दलपुंज, तिसऱ्या क्रमांकाच्या मंडलाला काय म्हणतात? पुंकेसर म्हणतात. आणि सर्वात आतलं जे मंडल आहे त्याला स्त्रीकेसर असं म्हणतात.
निदलपुंज, दलपुंज, पुंकेसर, स्त्रीकेसर. निदलपुंज, दलपुंज, केसर. स्त्रीकेसर.
फुलाचे भाग: निदलपुंज, दलपुंज. पुंकेसर. स्त्रीकेसर.
चे भाग निदलपुंज, दलपुंज, पुंकेसर, स्त्रीकेसर.
डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. भोवतालीचे विश्व कोणत्या सूत्राने झाले?
कोण बोलतो राजा आणि कुठले दळहाले?
प्रारंभी जे अद्भुत वाटे गहन भीतीदायी,
या विश्वाचा स्वभाव कळता भय उरले नाही.
या दुनियेचे मर्म न कळता जगणे केवळ फुका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे.